तर मित्रांनो, Wardha Yavatmal Nanded या रेल्वेच्या याच्यामध्ये मित्रांनो आपण शिळोणा इथे आलेलो आहे आणि सत्तावीसशे शेहेचाळीस मीटरची मित्रांनो ही टनल आहे. आणि या Wardha Yavatmal Nanded रेल्वे रेल्वेच्या कामामध्ये ही मित्रांनो आपण सध्या पुसद आणि उमरखेड या बेंचमध्ये आलेलो आहे, ज्या ठिकाणी इथून जे आपला म्हणजे पुसद, वर्धा, दिग्रस आणि उमरखेड हा जो रस्ता जातो मित्रांनो तो रस्ता पॅरललच आहे. इथून साधारणतः एक दीड किलोमीटरवरूनच तो वरून जातो आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या आपल्या या रेल्वेमध्ये मित्रांनो हा तीन किलोमीटरचा शिळोण्याचा या ठिकाणी असलेला मित्रांनो बोगदा आहे. आणि इथे स्टेशन पर मित्रांनो शिळोण्याला असणार आहे आणि हर्षीला पण स्टेशन असणार आहे. त्यानंतर पुसदला मुख्य स्टेशन ज्याला क्रॉसिंग स्टेशन म्हणतो आपण, त्यानंतर मग बेलगव्हाण आणि बेलगव्हाण नंतर मग मुख्य स्टेशन मित्रांनो दिग्रस असणार आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपण वर्धा यवतमाळ नांदेडच्या बऱ्याच आपल्या कमेंट होत्या आणि आपल्या शिळोण्याचे निरंजन भाऊ हे देखील आज माझ्यासोबत आहे. आज तुमच्या आग्रहास्तव आम्ही इथं आलेलो आहे. तर बोला, कसं वाटतात आपले व्हिडिओ तुम्हाला नेहमी?
सर, तुमच्या व्हिडिओला तर पाहायचं कामच नाही आणि व्हिडिओ बेस्ट आहे सर. तुम्हाला कोण नाही ओळखत, सगळी सगळी दुनिया ओळखते सर.
बरं बरं बरं.
सुरुवात सरांपासून झालेली आहे आणि त्याच्यानंतर दोन नंबरचे आमचे देशमुख सर.
तर आता आपण लगेच हर्षीच्या त्या बोगद्याकडे जाऊया. हां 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 चला आता हर्षीच्या बोगद्याकडे आपण जाऊया.
तर ठीक आहे, हो.
धन्यवाद. चला चला चला.
म्हणजे मित्रांनो हा जवळपास तीन किलोमीटरचा टनल आहे. आज तीन किलोमीटरची लांबी तुम्ही बघू शकता मित्रांनो. जर चालायचं जर अंतर म्हटलं आपण जर फास्ट जर चाललो तर मित्रांनो कमीत कमी हा टनल तुम्हाला चालताना जर पार करायचा असला तर तुम्हाला कमीत कमी एक तास लागते मित्रांनो. एवढा मोठा हा टनल आहे. त्याच्यामुळं आता या टनलची जी आता तुम्हाला आम्ही हे लोक म्हणत आहेत आम्हाला कॉमेंट रेल्वे कधी चालू होते, तर मित्रांनो हे रेल्वेचं काही साधं काम नाही आहे. हे दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा रेल्वे मार्ग आहे आणि हा जवळपास तीन किलोमीटरचा जो टनल आहे की ज्याचा तुम्ही आतमध्ये बघू शकता की आतमध्ये आतमध्ये दिसतसुद्धा नाही एवढं. आणि हे कामगार लोक सकाळी आठ वाजतापासून तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत दोन शिफ्टमध्ये तीन शिफ्टमध्ये काम करतात आणि कंटिन्यू म्हणजे ऑक्सिजनसुद्धा घे जाण्यासाठी इथून अत्याधुनिक व्यवस्था आहे. सर हे वरचं दाखवा, म्हणजे आतमध्ये सुद्धा पूर्ण ऑक्सिजन जे वर्कर वगैरे आहेत की जे आतमध्ये काम करत आहेत यांना पूर्ण ऑक्सिजनची इथं पातळी भेटली पाहिजे आणि सुरक्षितता सुद्धा दृष्टीने एकदम जसं जसं काम समोर समोर जात आहे त्या त्या पद्धतीनं इथे सुद्धा आतमधून यांचं जे फिनिशिंग जे आहे ते फिनिशिंग केलेली आहे. आता आपण बघू शकता की आतमधलं जे आहे मित्रांनो, आतमध्ये ज्या मशिनरी आहेत तर त्या जवळपास इथून आता हा जो टनल जो आहे तो हा टनल जवळपास फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू झाला दोन हजार पंचवीसच्या. तर हा टनल दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारीमध्ये सुरू होऊन मित्रांनो जवळपास दीड ते पावणे दोन किलोमीटरपर्यंत हा आतमध्ये पूर्ण झालेला आहे आणि समोर याचं कंटिन्यूमध्ये काम चालू आहे. आठही दिवस हा काम सुरू राहते आणि आपण बघू शकता की आतमध्ये पूर्णच्या पूर्ण म्हणजे पावसाळ्यामध्ये सुद्धा जर पाणी जर आलं तर समोरून जर पाण्याचे पूर्ण पाणी काढायची सुद्धा व्यवस्था पूर्ण इथं केलेली आहे. तसेच आतमध्ये पूर्ण आता जोपर्यंत जवळपास दीड ते पावणे दोन किलोमीटर जोपर्यंत काम झालेलं आहे तिथपर्यंत पूर्ण लाईटची ऑक्सिजनची सर्व व्यवस्था आहे आतमध्ये. आणि आता बाहेरच्या देशाची टेक्नॉलॉजी आहे की अत्याधुनिक मशिनरी, त्या मशिनरीसुद्धा हे काम शीघ्रगतीने चालू आहे. आणि जे टेक जे तं इंजिनियर जे आहेत मित्रांनो की अतिशय तंत्रशुद्ध पद्धतीने ज्या इंजिनियर जे आराखडा केला मित्रांनो दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर रेल्वेचा, तर हा टनल जो आहे तो एकदम फार पुसद तालुक्यामध्ये जवळपास एकोणचाळीस किलोमीटरचा रेल्वे महामार्ग आहे आणि या एकोणचाळीस किलोमीटरमध्ये जवळपास सत्तावीस गावं या रेल्वे रूटवर येणार आहेत. आणि याच्यातले जवळपास मित्रांनो इथं चार प्रमुख स्टेशन आहे मित्रांनो, तर दिग्रस, आपला पुसद, हर्षी, शिळोणा, आणखी एक कोणता आहे, वसंतपूर आहे का,
खेळो ना नाही, आपलं हे आहे बेलगव्हाण.
बेलगव्हाण, हे चार स्टेशन आहे मित्रांनो प्रमुख. आणि हा जो आहे इथून हा पुसद रेल्वे तालुका तालुक्याला जो एकोणचाळीस किलोमीटर रेल्वे मार्ग आहे तर इथं हा एंड होत आहे मित्रांनो. इथून जे समोर आहे मित्रांनो इथून आता मराठवाडा सुरू होत आहे. हा शेवटचा भाग आहे पुसद तालुक्यातला, म्हणजे जवळपास एकोणचाळीस किलोमीटरचा हा अंतिम टप्पा आहे. आणि हा मित्रांनो तीन किलोमीटरचा रेल्वे मार्ग आहे, म्हणजे तुम्ही मोटरसायकल जरी घेऊन इथून जर निघले तर कमीत कमी तुम्हाला या इथून प्रवेश केल्यावर हे मोटरसायकल जर तुम्ही जर घेऊन गेले टू व्हीलर तरी तुम्हाला कमीत कमी ते तीस ते चाळीस मिनटं हा रेल्वे टनल पार करायला लागतील. एवढा मोठा हे काम चालू आहे मित्रांनो. आपण साधे बघू शकता मित्रांनो, आपल्याला जर चार ते पाच रूमचं जर घर बांधायचं जर असलं तर तुम्हाला जवळपास एक वर्षाचा कालावधी लागतो मित्रांनो ते काम पूर्ण व्हायला. खूप मोठा प्रोजेक्ट आहे मित्रांनो, चार हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे.
आणि आता हर्षीचा पण आपण जाणार आहोत.
आणि याच्यानंतर जो आहे मित्रांनो आम्ही तुम्हाला हर्षीचा सुद्धा टनल दाखवणार आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो हे जे आता इकडे दाखवा रंजन भाऊ, यांची जे यंत्रणा जी आहे आणि हे जे ट्रक वगैरे आहे एकदम पूर्ण क्षमतेने तयार झालेलं आहे.
आता एक काम करा, तुम्ही स्टार्टिंग
मी करू का माझा एकदा?
तुम्ही वेगळा करा.
हां, एक करा, एक माझा एक करतो दोन मिनिटाचा.